बातमी ठाण्यातून आहे. ठाणे शहरातील कचरा समस्येवरून आता पवार गट आक्रमक झाल्याचं दिसतंय, कारण महापालिका मुख्यालयासमोर कचरा टाकत ठा पवार गटानं निषेध आंदोलन केलेलं आहे. मुख्यमंत्र्यांसोबतच्या चर्चेनंतर तोडगा काढण्याचं आश्वासन खरं तर देण्यात आलं होतं, मात्र याबाबत सरकार उदासीन आहे आणि त्यामुळे ठाणे शहरातील कचऱ्यांच्या समस्येवरून राष्ट्रवादी Congress Sharad Pawar गटाचे जिल्हाध्यक्ष आक्रमक झालेले आहेत. ठाणे महानगरपालिका मुख्यालयासमोर कचरा टाकत त्यांनी आपला या सगळ्या संदर्भातला निषेध नोंदवला. ठाणे शहरातील चौका चौकांमध्ये वाढत असलेले कचऱ्याचे ढीग हे साफ करा, अन्यथा पालिकेच्या चारही माळ्यांवर आपण कचरा आणून टाकू असं पवार गटानं म्हटलं होतं.
पालिका मान्य करते की गेल्या चार पाच दिवसापासून ठाणे शहरातला जो कचरा आहे त्याचा जो प्राथमिक संकलन आहे म्हणजे प्रायमरी कलेक्शन त्याच्यामध्ये थोडीफार अडचण निर्माण झाली होती. परिणामी काय झालं की प्राथमिक संकलन जे घंटा गाड्यांच्या माध्यमातून होतो त्याच्यामध्ये अडथळा निर्माण झाला आणि काही प्रमाणात शहरात जे कचऱ्याचे जे ओपन स्पॉट्स असतात त्याच्यामध्ये वाढ झाली. ही वस्तुस्थिती.
जागोजागी कचरा पडलेला आहे. आता तर रस्ते संपलेले आहेत, तर लोक तो कचरा पर्याय नसल्यामुळे नाले टाकायला लागलेत. जे नाले साफसफाई करायला आम्ही वर्षातनं दोन वेळा करोड रुपये खर्च करतो. ही परिस्थिती आहे. आज ठाणे शहरामध्ये प्यायला पाणी नाही. आठ दिवसातनं पंधरा दिवसातनं एकदा कुठेतरी शटडाऊन असतंच. आज बऱ्याच ठिकाणी ड्रेनेज लाईन ओपन झालेले आहेत, ड्रेनेज वाहत असतं, धड चालायला रस्ते नाही आहेत आणि ही कचऱ्याची समस्या आहे. ही समस्या महापालिकेने आम्हाला कुठेतरी लावून दिली पाहिजे.